सर्वांना नमस्कार. आपली शाळा हे यूट्यूब चॅनल आपले सहर्ष स्वागत करत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा म्हणजे स्कॉपसाठी शाळा लॉग इन आणि रजिस्ट्रेशन कशाप्रकारे करायचं, तसेच शाळा रजिस्ट्रेशन करण्यासाठी लिंक कशाप्रकारे मिळवायची याबाबतची माहिती पाहणार आहात. महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांच्या दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजीच्या परिपत्रकानुसार आपणाला शाळांचं Sqaaf अंतर्गत स्वयंमूल्यांकन करायचं आहे. त्यासाठी सर्वप्रथम आपणाला शाळा रजिस्ट्रेशन करणं गरज आहे. शाळा रजिस्ट्रेशन करण्यासाठी आपणाला एक लिंक प्राप्त होणार आहे. तर लिंक कशाप्रकारे मिळवायची आणि कोणत्या वेबसाईटवर मिळवायची याविषयी माहिती पाहूया आपण. त्यासाठी सर्वप्रथम आपणाला महाराष्ट्र शासनाच्या M A A dot A C dot in या संकेतस्थळाला भेट द्यायची आहे आणि त्या ठिकाणी भेट देऊन आपण शाळा रजिस्ट्रेशन आणि शाळा रजिस्ट्रेशन करण्यासाठी कशाप्रकारे लिंक मिळवायची याविषयीची माहिती पाहणार आहात. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. त्यासाठी सर्वप्रथम आपल्या मोबाईलच्या क्रोम ब्राउझरवर जायचं आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला M A A dot A C dot in या संकेतस्थळाला भेट द्यायचं आहे. या संकेतस्थळाला भेट दिल्यानंतर आपल्यासमोर राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र शासन यांचं अशा प्रकारचं एक पेज ओपन होणार आहे. या पेजला आपण खाली स्क्रोल करत जायचं आहे. खाली स्क्रोल केल्यानंतर आपल्यासमोर Sqaaf संदर्भाची एक पुस्तिका दिसणार आहे. याच पुस्तिकेचे आपण ओपन या टॅबवर काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. ओपन या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर पहा शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा म्हणजेच School Quality Assessment and Assurance Framework या संदर्भातली माहिती येणार आहे. आपण या पेजला खाली स्क्रोल केल्यानंतर पहा आपल्याला विविध प्रकारच्या लिंक दिलेल्या आहेत. त्यामध्ये शासन निर्णय असतील, परिपत्रके असतील, सूचना असतील, मार्गदर्शन पुस्तिका दिलेली आहे Sqaaf संदर्भात. त्या संदर्भात आपण डाउनलोड करण्यासाठी देखील आपल्याला या ठिकाणी टॅब उपलब्ध करून दिलेले आहेत. तसेच Sqaaf मार्गदर्शन व्हिडिओ देखील आपल्याला या ठिकाणी दिले आहेत, ते देखील आपण ओपन करून कशा प्रकारे आपण विविध प्रकारे स्कॉपची माहिती भरायची ते देखील पाहू शकतो. पहा या ठिकाणी आपण जर या ओपन केले तर या ठिकाणी आपल्याला शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा या संदर्भातील विविध व्हिडिओची माहिती आपल्याला या ठिकाणी दिल्याचं दिसून येत आहे. तर आपल्याला ज्या तर अशा प्रकारे आपण Sqaaf संदर्भातील विविध प्रकारचे व्हिडिओ या ठिकाणी पाहू शकतो. आता आपण स्कॉपसाठी शाळा रजिस्ट्रेशन कशा प्रकारे करायचं आणि शाळा रजिस्ट्रेशन करण्यासाठी लिंक कशा प्रकारे मिळवायची याविषयी माहिती पाहूया. त्यासाठी आपण सर्वप्रथम खाली स्क्रोल करूया. पहा स्क्रोल केल्यानंतर आपल्याला इथे एक टॅब दिसत आहे Sqaaf स्वयंमूल्यांकनासाठी लिंक. तर आता आपण ही लिंक काय करूयाचं, ओपन करायची आहे. ही लिंक ओपन केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचं एक पेज ओपन होणार आहे. राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे या ठिकाणी शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा आपल्याला लॉग इन करायचं आहे किंवा आपल्याला खाते तयार करता येते किंवा आपण जर यापूर्वी खाते तयार केले असेल तर आपण डायरेक्ट या ठिकाणी लॉग इन देखील करू शकता किंवा आपल्याला जर पासवर्ड बदलायचा असेल तर आपल्याला पासवर्ड बदलण्यासाठी देखील आपल्याला या ठिकाणी टॅब दिलेला आहे. सर्वप्रथम आपण नवीन असल्यामुळे खाते तयार करूया. त्यासाठी आपण खाते तयार करा या टॅबवर क्लिक करायचं आहे. या टॅबवर आपण क्लिक केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी शाळेचा किंवा स्वतःचा ईमेल I D आपल्याला प्रविष्ट करायचा आहे.
ईमेल I D आपल्याला अशा प्रकारे टाकायचा आहे की ज्या ईमेल I डीचा पासवर्ड आपल्याला माहीत असणार आहे. तर सर्वप्रथम आपण या ठिकाणी आपला स्वतःचा ईमेल I D टाकूया किंवा शाळेचा माहीत असेल तर शाळेचा देखील आपण ईमेल या ठिकाणी टाकू शकतो. तर मी सर्वप्रथम या ठिकाणी ईमेल टाकतो. ईमेल I D टाकल्यानंतर आपल्याला त्या ईमेलचा जो पासवर्ड आहे तो पासवर्ड देखील या ठिकाणी भरून घ्यायचा आहे. आपण पा पासवर्ड आता या ठिकाणी प्रविष्ट करत आहोत. तो पासवर्ड आपल्याला पुन्हा एकदा खात्री करण्यासाठी पुन्हा एकदा टाकायचा आहे. आपण तोच पासवर्ड पुन्हा एकदा टाकायचा आहे. आपण पासवर्ड पुन्हा एकदा टाकून घेऊया. पासवर्ड टाकल्यानंतर आपल्याला खाते तयार करा या ठिकाणी एक टॅब दिसत आहे. त्या टॅबवर आपण काय करायचं, क्लिक करायचं आहे. त्या टॅबवर क्लिक केल्यानंतर पहा आपल्याला आपला ईमेल I D पुष्टी किंवा खात्री करा यासाठी आपल्याला या ठिकाणी एक टॅब दिलेला आहे. तर ईमेल I D पुष्टी किंवा खात्री करा या टॅबवर आपण काय करायचं, क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर आपला ईमेल I D पुष्टी किंवा खात्री करा यामध्ये पहा आपल्या ईमेल I डीची खात्री करण्यासाठी आपण नोंदविले वैध ईमेल I डीवर ईमेल पाठवण्यात आला आहे. कृपया आपल्या ईमेल I डीमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून आपल्या ईमेल I डीची पुष्टी करा. त्यासाठी आपल्याला एकशे पन्नास सेकंद दिलेले आहेत. तर आपण त्यावर आता खात्री करूया. त्यासाठी आपल्याला आपल्या जीमेलच्या बॉक्समध्ये जायचं आहे. तर आपण या ठिकाणी आपण जीमेलमध्ये आलेलो आहोत आणि या ठिकाणी पहा आपल्याला S C R T data यांच्याकडून एक लिंक आलेली आहे. त्या लिंकवर आपण क्लिक करायचं. त्या लिंकवर आपण क्लिक केल्यानंतर you can now sign with your new अकाउंटसाठी आपण या ठिकाणी कंटिन्यू या बटनावर काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. आपण या ठिकाणी कंटिन्यू या बटनावर क्लिक केल्यानंतर आपला ईमेल I डीची पुष्टी होणार आहे. त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला आपल्या शाळेचा युडायस क्रमांक आणि युडायस क्रमांकाला जो मोबाईल नंबर मुख्याध्यापकाचा अटॅच असणार तो या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. तर सर्वप्रथम मी माझ्या शाळेचा युडायस नंबर या ठिकाणी टाकत आहे. त्यानंतर आपण आपल्या युडायस नंबरसाठी जो मोबाईल नंबर दिलेला आहे तोच मोबाईल नंबर आपण या ठिकाणी टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर आपल्याला शाळेची माहिती मिळवा या टॅबवर आपण क्लिक करायचं आहे. आता आपण त्या टॅबवर क्लिक करूया. आपल्या शाळेची माहिती मिळवा या टॅबवर आपण क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आपल्याला सूचना आलेली आहे, आपण नोंदवत असलेला मोबाईल क्रमांक हा आपल्या युडायस कोड डेटाबेस संकल्पनेसोबत जुळत नाही, म्हणजे आपला मोबाईल नंबर चुकलेला आहे. आपण बरोबर नंबर या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्यामुळे आपण या ठिकाणी आपल्या युडायस नंबरला जो मुख्याध्यापकाचा नंबर आहे तोच फोन नंबर आपल्याला किंवा मोबाईल नंबर या ठिकाणी आपल्याला टाकायचा आहे. तो टाकलेला आहे आणि याबरोबर आपल्या शाळेची तपशिलाची खात्री देखील या ठिकाणी करायची आहे. पण आपल्या शाळेची माहिती आपल्यासमोर आलेलं आहे. शाळेचं नाव आहे, शाळेचा युडायस क्रमांक आहे, जिल्हा, तालुका आणि केंद्र दिलेलं आहे. सर्व माहिती बरोबर असेल तर आपण वरील तपशील व माहिती बरोबर असल्याचे हे बटन दाबा. त्यावर आपण आता क्लिक करूया. पहा आपण क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर आपल्या शाळेची माहिती अशा प्रकारे येणार आहे. त्याचबरोबर खाली आपल्याला मानके दिलेले आहेत. तर आपल्याला या ठिकाणी एकशे अठ्ठावीस मानके दिलेले आहेत. तर प्रत्येक मानकाची माहिती कशा प्रकारे भरायची आहे त्याविषयीची माहिती आपण त्यानंतर सविस्तरपणे पाहणार. एकशे अठ्ठावीस मानकांची माहिती दिलेली आहे. तर या प्रत्येक मानकाची माहिती कशा प्रकारे भरायची आहे, त्यासाठी लागणारे पुरावे कशा प्रकारे भरायचे आहे याविषयीची सविस्तर माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहात. आजच्या व्हिडिओमध्ये फक्त आपण Sqaaf संदर्भात आपल्या शाळेचं रजिस्ट्रेशन कशा प्रकारे करायचं आहे, शाळा रजिस्ट्रेशन करण्यासाठी लिंक कशा प्रकारे मिळवायची आहे याविषयीची संपूर्ण माहिती आपण पाहिली. आता आपण सर्वप्रथम लॉग आउट होऊया आणि पुन्हा एकदा शाळा Sqaaf संदर्भात आपण शाळा पोर्टलला काय करूया, व्हिजिट करूया.
त्यासाठी पहा लॉग इन या बटनावर क्लिक करायचं आहे आणि शाळेचा जो आपण यापूर्वी ईमेल I D आणि त्यासाठीचा जो पासवर्ड भरलेला आहे तो या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे आणि लॉग इन करायचं आहे. तर मला आशा आहे तुम्हाला Sqaaf संदर्भात शाळा रजिस्ट्रेशन कशाप्रकारे करायचं आहे, तसेच शाळा रजिस्ट्रेशन करण्यासाठी लिंक कशाप्रकारे मिळवायची आहे याविषयीची संपूर्ण माहिती मिळाली असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.